जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जगद्गुरू संत तुकारामांच्या अभंगाप्रमाणे समाजातील दीनदुबळ्या जनांसाठी कार्य करण्याचे व्रत घेतलेल्या सातारा येथील देशप्रेमी सामाजिक संघटनेतर्फे शिक्षणापासून कायम दूर राहिलेल्या मात्र आता शिक्षणाच्या प्रवाहात आलेल्या म्हसवे येथील झेडपी शाळेतील कातकरी समाजातील विद्यार्थ्यांना शालेय दप्तरांचे वाटप करण्यात आले. नदीकाठी फिरणाऱ्या या मुलांमध्ये शिक्षणाचा गोडवा वाढावा म्हणून साताऱ्यातील म्हसवे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कार्य करत आहे. याचेच फलित म्हणून ज्या चिमुकल्या हातात मासे पकडण्याचे जाळे होते त्या हातात आता पेन आणि पुस्तके आहेत. मात्र आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने ही मुले पुस्तके ठेवण्यासाठी दप्तरही घेऊ शकत नाहीत. म्हणूनच देशप्रेमी सामाजिक संघटनेतर्फे या मुलांच्या शिक्षणात खारीचा वाटा म्हणून शाळेत असलेल्या सर्व कातकरी मुलांना दप्तरांचे वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेचे प्रमुख सचिन वायदंडे, सौ भाग्यश्री वायदंडे, अण्णा सोनवणे, तुषार वायदंडे, अप्पा वायदंडे, नागेश आवळे, विशाल वायदंडे, म्हसवे गावचे उपसरपंच सचिन शेलार, शाळेचे मुख्याध्यापक गोरखनाथ साळुंके, शाळेतील शिक्षक प्रमोद सपकाळ, हणमंत रसाळ, सौ भारती जाधव आणि नाझनीन बागवान आदी उपस्थित होते. नवीन दप्तर मिळाल्याने मुले आनंदित झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शाळेतर्फे देशप्रेमी संघटनेने केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले.
शाळा सुरू होण्याच्या अगोदर जे त्यांची परिस्थिती बघितली, कारण एक तर सुरुवातीला ते इथं राहत होते स्मशानभूमीच्या शेजारी. तिथली जी ही सगळी चिमुकली मुलं आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये अजूनसुद्धा ज्ञानाविषयी जी पेटणारी जी ज्योत म्हणतो ती आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. की आता बघितलं तर तुम्ही अगदी छोटी छोटीसुद्धा शाळेमध्ये आलेले असतात, काही ना काहीतरी गिरवत असतात. आता मी काही फोटो भाऊंना टाकले होते की मग पानापासून नक्षी बनवणे, वर्तुळ काढणे किंवा वेगवेगळे डिझाईन करणे, गिरवत बसणे, म्हणजे खरोखर ह्यांना शिक्षणाची आवड आहे. फक्त आता विषय येतो कुठे, तर अक्षरशः जिथं ते राहतात ती जी वस्ती आहे त्या ठिकाणी मग उंदीर असतील, घुशी आहेत, साप आहेत, की अक्षरशः जर बघितलं तर किती जरी साहित्य असलं, अगदी त्यांचं जीवनावश्यक डॉक्युमेंट्स ज्याला आपण म्हणतो रेशनिंग कार्ड वगैरे, ते सुद्धा माती काय म्हणतो ना चिखलामुळे म्हणा किंवा वाळवीमुळे ते सुद्धा खराब झालेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये शिक्षणाची आस असल्यामुळेच ही मुलं आजसुद्धा सुरुवातीला तिथं आम्ही तिथं त्यांच्याबद्दल थोडंसं हे घेतलं होतं. आता पाऊस आणखी वाढला, नदीला पाणी, तेव्हा म्हटलं आता परत आता आपण इकडे आता परत त्यांचे वर्ग चालू केले. पण खरोखरच जर म्हटलं तर हा उपक्रम स्तुत्य म्हणावा लागेल, कारण देशप्रेमी सामाजिक संघटनेविषयी आम्ही बागवान मॅडम यांच्याकडून ऐकलेलं होतं आणि मग आम्ही हाच विषय मांडला होता की खरोखर त्यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का. तेव्हा त्या मॅडम स्वतः बोलले होते की निश्चितच आपल्याला काहीतरी करता येईल. आणि त्या पद्धतीने म्हटले, एक तर म्हटले त्या संघटनेचे जे सर्व काही सदस्य आहेत ते या गोष्टी शोधत असतात आणि त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात, तर आपण त्यांना या ठिकाणी इन्व्हाइट करू.
प्रथम सर्वांचे आभार मानतो की ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मला काम करण्याची संधी दिली त्या सर्व शिक्षक वर्ग असतील किंवा आमचे सहकारी मित्र असतील, गावचे सरपंच असतील, या सर्वांनी आम्हाला या देशप्रेमी सामाजिक संघटना व संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना काहीतरी खारीचा वाटा म्हणून संस्थेसाठी, शाळेसाठी मदत करण्याचा जो आम्हाला त्यांनी योग आणून दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आणि एवढंच सांगतो की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते पिल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. तर त्या बाबासाहेबांना मानणारा आणि छत्रपती शिवरायांना मानणारा ही त्या दोन महापुरुषांच्या विचारांवर चालणारी ही माझी संघटना आहे. लढा शिवबाचा, माझ्या संघटनेचं ब्रीद वाक्य आहे की लढा शिवबाचा आणि विचार भीमाचा. तर ह्या दोन महापुरुषांच्या विचारांवर चालणारी, लोकांमध्ये जाणारी, त्यांच्या समस्या समजून घेणारी, कोणत्याही प्रकारचं राजकीय हेतू न ठेवता सामाजिक काम करणारी संघटना आहे माझी. तर त्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस कार्यकर्त्यांना कळालं की काय विद्यार्थ्यांना दप्तरांची गरज आहे, ज्या दिवशी आम्हाला कळालं त्या दुसऱ्या दिवशीच आम्हाला त्या दप्तरांची सगळी पूर्तता माझ्या कार्यकर्त्यांनी केली. मला सांगितलं की दादा आपल्याला उद्या कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि सर्व जी काय पूर्तता केली ती आमच्या सर्व देशप्रेमी सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एका क्षणामध्ये ते सगळी दप्तरं अवेलेबल केली आणि मला सांगितलं की आपल्याला आता कार्यक्रमाला जायचं आहे. त्याबद्दल मी त्या सर्व माझ्या सहकारी मित्रांचं सुद्धा आभार मानतो की आज सामाजिक काम करत असताना ज्या विचारांनी आपण एक संघटना उभी केलेली आहे ती संघटना अशाच पद्धतीनं ताकदीनं पुढं काम करणार आहे. जो इथला वंचित घटक आहे, जो इथला शोषित घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं, त्यांना शिक्षण कशा पद्धतीने देता येईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणारी आमची संघटना आहे. या अगोदर आम्ही शाळा क्रमांक 1 नगरपालिका या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही वह्या आणि पुस्तकांचं वाटप केलं. त्याचबरोबर रयतच्या जे काय आत्महत्या केलेले जे विद्यार्थी आहेत, म्हणजे आत्महत्या केलेल्या कुटुंबातील विद्यार्थी, की जी शेतकरी कुटुंबातली जी आत्महत्या केलेली विद्यार्थी आहेत, अशी एक 16 ते 17 विद्यार्थी रयतनं दत्तक घेतलेत. तर त्यासुद्धा विद्यार्थ्यांना आमची वारंवार मदत असती. त्यांना जाण्यासाठी त्यांची दिवाळी जी असती ती दिवाळी त्या रयतच्या वसतिगृहामध्ये साजरी केली जाते. त्याच पद्धतीनं जो कातकरी समाज आहे त्या कातकरी समाजाविषयीसुद्धा आम्हाला पहिल्यापासूनच आमच्या वडिलांपासून आम्हाला एक अस्मिता आहे की त्या त्या समाज आमच्या जागेच्या शेजारी राहिला होता. तर आमच्या वडिलांची इच्छा होती की आता ही लोकं आपल्या इथं राहत आहेत तर आपण सुद्धा त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे. त्या हिशोबानं आम्ही आमच्या क्षेत्रामधली 10 गुंठे जागा शेंद्रे या ठिकाणी त्यांना दिलेली आहे आणि आज त्यांचं नाव त्या सातबाऱ्याला आहे. म्हणजे नुसती दिली आणि भविष्यात कोणतरी त्यांना काढून गेला, आमचा मुलगा किंवा आमचा कोण आमचा भविष्यातला कोण असेल तो कुणीही त्यांना काढू शकणार नाही. अशा पद्धतीनं त्यांना ठोस मदत आम्ही त्या ठिकाणी केली आणि आज सर्व विद्यार्थ्यांना मदत करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याचबरोबर साळुंके सर म्हटले की जर कधी मावशी नसल्या तर मी मावशी म्हणून काम करत असतो. तर सरांना एवढंच सांगतो की मराठीत आमची आजी आम्हाला लहानपणी सांगायची की माय मरो आणि मावशी वरो, तर त्या पद्धतीनं आईपेक्षा जास्त मोलाचं काम मावशी करत असते असं आम्हाला वाटतं. तर त्या मावशीच्या रूपातनं एक आई तुमची पद्धतीने त्यांना मिळालेली आहे, त्याचा आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की अशी लोकं समाजामध्ये आहेत की जी आपल्या जवळच्या घटकाला की आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असतो आणि आपल्या आजूबाजूला जे <laughs>
ऑपरेशन झालं, मावशींचं कानाचं ऑपरेशन झालं आणि आम्हाला गावभर हीच मिळालं नाही, मिळालं स्वयंपाक करायला कोण, म्हटलं मी करतो ऑपरेशन, मला लागेल
नाही पण आईपेक्षा मावशीचं महत्त्व इथे ह्याच्यात पुराणात आणि इतिहासात सुद्धा जास्त आहे. त्यामुळं सर्व जे शैक्षणिक चळवळीमध्ये जे काम करणारे लोक आहेत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. रसाळ सर असतील, बागवान मॅडम असतील, साळुंके सर असतील, शेलारदादा असतील, यासारख्या सर्व सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या आणि सामाजिक कार्याचं वेड असणाऱ्या माणसांच्या बरोबर ही सामाजिक संघटना कायम आहे. तुम्ही कधीही आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांना कधीही आवाज द्या, आम्ही तुमच्या फुल नाही फुलाची पाकळी खारीच्या वाट्याप्रमाणे आम्ही तुम्हाला आमची मदत काय असेल ती करत जाऊ, अशी ग्वाही देतो आणि थांबतो. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
मधील या छोटेखानी कार्यक्रमात शालेय दप्तर वाटपाचा जो कार्यक्रम आपण घेतला तो माझाही प्रवास अगदी छोटासा आहे. गेल्या 3 वर्षापासून मी या शाळेत काम करते. जवळच्याच परिसरात मी राहिला आहे. तेच एक निमित्त होतं आणि माझी शैक्षणिक अर्हता म्हणून मी इथपर्यंत पोहोचले. आणि आज या मुलांमध्ये रमताना त्यांच्या गरजासुद्धा लक्षात येतात. माझा जो सन्मानाचा कार्यक्रम झाला त्यात मी एक विचार म्हणून, मुलांची गरज म्हणून बागवान सरांसमोर हा विषय मांडला, त्यांनी तो अगदी आपुलकीनं मनावर घेतला, लगेच त्याची पूर्तता केली आणि हा विषय संघटनेपुढं सचिन सरांसमोर मांडला आणि सर्व कार्यकर्त्यांनी आणि देशप्रेमी सामाजिक संघटनेने तो अगदी मौके पे चौका म्हणतात तसं गरज असताना अगदी नेमक्या वेळेला पावसाळा असताना मुलांची पुस्तकं नवीन असताना त्यांना शाळेत येण्याची आवड निर्माण व्हावी, काहीतरी माझ्याकडे जवळ नवीन आहे, बाकी सर्व शासन पुरवतेच, शूज असतील, गणवेश असतील, आहार असेल, पण त्यांची एक गरज होती जी त्यांच्या आवाक्याच्या बाहेर होती, ती संघटनेने इथं पोच केली आणि त्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य असंच वृद्धिंगत होत राहू. ही छोटीशी मदत त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली, पण ती आमच्यासाठी खूप मोठी आहे. आणि सर्व शिक्षक, शाळेचे मान्य मुख्याध्यापक, ग्रामस्थ, आमच्या गावचे सरपंच सचिन भाऊ आणि बाकी इतर सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि खास करून माझ्याकडून, कारण माझ्या शब्दांचा मान सरांनी ठेवला आणि सरांच्या मानामुळं शब्दांचा मान तर संघटनेचे संघटना प्रमुख सचिन सरांचे, सर्व सहकाऱ्यांचे मी सगळ्यांच्याकडून खूप खूप आभार मानते. बागवान सरांचे खूप खूप आभार सर, की तुम्ही मदत इथपर्यंत पोहोचवली. तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.